श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Vlog स्वामींच्या या माझ्या यूट्यूब चॅनलवर. माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. आज मी तुम्हाला सांगणार आहे, स्वामींचा पूजापाठ करू नका, काहीही स्वामींची सेवा करू नका, पण ह्या ४ सवयी स्वतःला लावून घ्या, स्वामी तुमच्यावर नक्की प्रसन्न होतील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, आपले स्वामी म्हणतात आपले रोजचे वर्तन जसे असते, आपण सारखे सारखे जे करतो ते आपली सवय बनत जाते. त्यांपैकी काही सवयी चांगल्या असतात तर काही सवयी खूप वाईट असतात. आपल्या सवयींचा आपले आरोग्य, वर्तन, व्यवहार, आचरण, राहणीमान आणि खाणेपिणे यावर तर प्रभाव पडतोच, त्याबरोबरच आपले भाग्यही या सवयीमुळे प्रभावित होत असते. जर आपल्या सवयी चांगल्या असतील तर निश्चितच आपली प्रगती होते आणि आपल्या जीवनातही या सर्वांचा सकारात्मक परिणाम दिसून येतो. याउलट जर आपल्या सवयी वाईट असतील तर त्या सवयींचा आपल्या जीवनावर नकारात्मक व वाईट परिणाम दिसून येतो. आपण नेहमीच आपल्या इष्टदेवांचे मनोभावे पूजन व ध्यान करीत असतो आणि त्याचा कृपाआशीर्वाद मिळवण्यासाठी प्रयत्नही करत असतो. परंतु आजकालच्या धावपळीच्या जीवनशैलीमध्ये आपण भगवंताचे पूजन करण्यासाठी जास्त वेळ देऊ शकत नाही. परंतु भगवंत कधीही असे सांगत नाही की तुम्ही तुमचे सर्व उद्योगधंदे सोडून पूजन करीत बसा. त्याचप्रमाणे खूप खडक उपवास, व्रत करून एखाद्या वस्तूचा त्याग करून सारखे पूजापाठ करून भगवंत प्रसन्न होत नाही, तर आपल्या चांगल्या व प्रामाणिक व्यवहारामुळे भगवंत आपल्यावर जास्त प्रसन्न होतात. आपले ब्रह्मांड नायक आपल्यावर कृपा आशीर्वाद देतात. आपल्याला जर भगवंताचा आशीर्वाद मिळवायचा असेल, आपल्या ब्रह्मांड नायकाचा आशीर्वाद मिळवायचा असेल, भगवंताची कृपा प्राप्त करून घ्यायची असेल तर आपल्याला आपल्या वर्तनात थोडा बदल करावाच लागेल आणि काही सवयी आपल्याला आत्मसात करून घ्याव्या लागतील. असे करून सहजच आपण भगवंताची कृपा प्राप्त करू शकतो व भगवंताला प्रसन्न करून घेऊ शकतो. आणि मित्रांनो, भगवंताची कृपा असेल तर आपल्या जीवनात सुख, वैभव, आनंद, धनसंपत्ती आपोआप येणारच. तसेच आपल्या कुटुंबातील सर्व समस्या आपोआप नष्ट होणार. म्हणून आज आपण स्वामी समर्थांनी सांगितलेल्या अशा ४ अशा सवयींबद्दल जाणून घेणार आहोत, ज्यांना आपण आपल्या जीवनात उतरवून भगवंताची कृपा सहज प्राप्त करू शकतो व प्रगतीच्या शिखरावर पोहोचू शकतो. आपल्याला आपले सर्व चांगलंच होणार. या सवयी जर आपण आत्मसात केल्या तर सगळं चांगलं होणार. आपण भगवंताचे पूजन नाही केले तरीही भगवंताची कृपा आशीर्वाद आपल्यावर कायम राहणार. चला तर जाणून घेऊया त्या कोणकोणत्या ४ सवयी आहेत.
तर मित्रांनो, त्यातील सर्वात पहिली सवय म्हणजे भगवंतापेक्षा मोठे कोणीही नाही. म्हणून सकाळी उठल्यानंतर सर्वात आधी आपल्या इष्टदेवाचे नामस्मरण करावे, ध्यान करावे. आपल्या कुटुंबाची प्रगती व्हावी, आपल्याला सुख समृद्धी प्राप्त व्हावी यासाठी आपल्यावर आपल्या कुलदेवांचा कृपा असणे फार आवश्यक आहे. म्हणून सकाळी उठल्यावर आधी देवाचे नामस्मरण, ध्यान करावे. तसेच जर का आपल्याला दररोज भगवंताचे पूजन करणे शक्य नसेल तर काही हरकत नाही, परंतु सकाळी सकाळी आपल्या कुलदेवतांचे स्मरण केल्याने आपल्यावर त्यांची कृपा कायम राहते. तसेच आठवड्यातून एकदा तरी ज्या दिवशी आपल्या कुलदेवता संबंधीचा वार असेल त्या दिवशी भगवंताचे पूजन जरूर करावे व त्यांचे नामस्मरण करावे. कुटुंबातील प्रत्येक सदस्यांनी दररोज नियमितपणे सकाळ संध्याकाळ आपल्या कुलदेवाला नमस्कार करून सकाळ संध्याकाळ देवघरात तसेच तुळशीजवळ दिवा जरूर लावावा. या सवयीमुळे आपल्या कुलदेवांचा आशीर्वाद आपल्यावर कायम राहतो. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या शास्त्रामध्ये असे सांगितले आहे की सकाळी उठल्यानंतर जोपर्यंत स्नान होत नाही तोपर्यंत स्वयंपाकघरात प्रवेश करू नये. परंतु आजकालच्या व्यस्त जीवनशैलीमुळे हे शक्य होत नाही. म्हणून निदान सकाळी उठल्यानंतर तोंड हातपाय स्वच्छ धुवून मगच स्वयंपाकघरात प्रवेश करावा. तसेच गॅसवर काही बनवण्यापूर्वी अग्निदेवाला म्हणजेच गॅसला नमस्कार जरूर करावा. या सवयीमुळे अग्निदेवांबरोबर देवी अन्नपूर्णाचाही आशीर्वाद तुम्हाला मिळतो. त्याबरोबर अन्नाचा कधीही अपमान करू नका. जेवढं शक्य होईल तेवढं अन्नाचा नासाडी करू नका, अन्न व्यर्थ घालू नका. मित्रांनो, पुढील गोष्ट म्हणजे काही अशा सवयी आहेत ज्यांना आपण आपल्या जीवनात उतरवले तर भगवंताची कृपा आपल्यावर नक्की होते. त्याशिवाय आपले मनही प्रसन्न समाधानी राहते, आपला दिवस चांगला जातो, आपल्या जीवनात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. म्हणून कधीही कोणालाही वाईट बोलू नका, त्यांच्या मनाला लागेल असे अपशब्द बोलू नका. तसेच कोणाचा अपमान होईल अशी वाक्यही तोंडातून काढू नका. आपल्यापेक्षा मोठ्या व्यक्तींना कधीही दुखवू नका, त्यांच्याबद्दल अपशब्द बोलू नका. घरातील तसे इतर स्त्रियांना नेहमी मान ठेवा. गरजू व गरीब व्यक्तींना शक्य तेवढी मदत करा. यथाभक्ती यथाशक्ती त्यांना मदत करा. कोणत्याही मुक्या प्राण्यांना त्रास देऊ नका. आपल्या दारावर जर एखादा मुका प्राणी आला तर त्याला काहीही खायला जरूर द्या. या गोष्टी आपण आत्मसात केल्या तर भगवंताची कृपा आपल्यावर नक्की राहील. सर्वात श्रेष्ठ दान म्हणजे अन्नदान आणि स्वामींना हे दान सर्वात आवडते. जो अन्नदान करतो तो भक्त स्वामींसाठी सगळ्यात प्रिय असतो. स्वामींचं आवडती गोष्ट म्हणजे दान, अन्नदान. यथाभक्ती यथाशक्ती जे शक्य असेल ते तुम्ही नक्की दान करा. मित्रांनो, पुढील बाब म्हणजे आपण रस्त्याने चालत असताना नेहमी या गोष्टींकडे लक्ष द्यावे की आपल्या पायाखाली किडे मुंग्या येऊन मरणार नाही. तसेच घराबाहेर पडताना भगवंताचे नामस्मरण करूनच निघावे आणि चालत असताना जमिनीकडे बघूनच चालावे. ज्या व्यक्तींमध्ये हे गुण असतात ना ते व्यक्ती भगवंताचे खूप आवडते असतात, स्वामींचे लाडके असतात आणि त्यांच्यावर भगवंताची कृपा कायम राहते. भगवंताच्या कृपा आशीर्वादामुळे त्या व्यक्तींना जीवनात कायम सुख समृद्धी आनंद धनसंपत्ती मिळत राहते व ते समाधानी व आनंदाने आपले जीवन जगत असतात. मित्रांनो, छोटासा व्हिडिओ होता पण त्यात बरंच काही माहिती सांगून दिली तुम्हाला. तुम्ही व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, काही चुकले असेल तरी कमेंट करा आणि स्वामी भक्त असाल तर श्री स्वामी समर्थ कमेंट करायला विसरू नका. श्री गुरुदेव दत्त. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ. जमेल तसे यथा भक्ती यथाशक्ती दान करा. श्री स्वामी समर्थ.